shubhvivah या मालिकेच्या आजच्या मंगळवार तेवीस एप्रिलच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की भूमी तिच्या रूममध्ये झोपलेली असते. तेवढ्यात तिला कसली तरी चाहूल लागते. ती झोपेतून उठते तर खिडकी उघडी असते. भूमी खिडकी बंद करते आणि पुन्हा एकदा बेडवर येऊन झोपू लागते. तर तेवढ्यात तिला खिडकीच्या बाहेर कोणाची तरी सावली दिसते. ही सावली पाहून ती खूप घाबरते आणि विचारते, कोण आहे तिकडे, कोण आहे तिकडे? परंतु काहीच उत्तर येत नाही. भूमी कशीबशी हिंमत एकवटून पडदा बाजूला करून पाहते तर तेथे कुणीही नसतं. भूमी खूप घाबरते आणि तिच्या रूममध्ये झोपण्याचा प्रयत्न करते, परंतु तेवढ्यात तिला कसली तरी चाहूल लागते आणि भूमी भूमी असा आवाज येतो. भूमी घाबरते आणि सर्वांना आवाज देते, कोण आहे बाहेर? आकाश तू आहेस का? मनू तू आहेस का? आजी आहे का? परंतु काहीच आवाज येत नाही. भूमी ही कशीबशी रूमच्या बाहेर येते. ती हॉलमध्ये येते तर तिला तेथे कुणीच दिसत नाही. तेवढ्यात तिला घरातील टीव्हीवर चक्क तिची आई दिसते आणि आईचे डोळेसुद्धा बंद चालू होत असतात. त्यामुळे भूमीला जबर धक्काच बसतो. भूमी म्हणते, आई तू येथे कशी? तेवढ्यात टीव्ही बंद होतो. भूमी खूप घाबरते आणि लगेचच मानसीच्या रूमकडे धावते. हे सगळं अभिजित आणि पौर्णिमाने केलेलं असतं. आपला प्लॅन यशस्वी झाला म्हणून अभिजित हा खूप खुश होतो. भूमी मनूच्या रूम बाहेर येते. मनू दरवाजा उघडते आणि विचारते काय झालं, तर भूमी खूप घाबरलेली असते. मनू तिला पाणी देते. भूमी म्हणते, मी आता आईला पाहिलं, खाली आई होती. हे ऐकून मानसी आणि अथर्वलाही मोठा धक्काच बसतो. तेव्हा भूमी म्हणते, मी आपल्या आईला पाहिलंय. परंतु मानसी तिला समजवण्याचा प्रयत्न करते, आपण आईविषयी बोलत होतो ना, त्यामुळे तुला असं वाटलं असेल, हे शक्य नाहीये. इकडे पौर्णिमा आणि अभिजित रागिणीच्या रूममध्ये येतात. तेव्हा रागिणी जोरजोरात हसत असते आणि म्हणते, भूमी चांगलीच घाबरली ना, आता आपला पुढचा प्लॅन करायचा. आकाश हा मनूच्या रूममध्ये येतो आणि भूमीला विचारतो काय झालं, तर भूमी सांगते, मला माझी आई दिसली. आकाश तिला म्हणतो, असं काही नसेल, तुला भास झाला असेल. हे ऐकून भूमी खूप चिडते आणि म्हणते, माझं खरं कोणालाच वाटत नाही ना, मग मला बोलायचंच नाहीये. आकाश अथर्वला लाईट बंद करायला सांगतो आणि भूमीला समजावून सांगतो, तू घरातील कोणाची तरी सावली पाहिली असेल. भूमी त्याला म्हणते, हे मला मान्य आहे, पण मी जे घरात पाहिलं, हॉलमध्ये पाहिलं ते काय होतं मी ते तुम्हाला नाही सांगू शकत, पण ते खरं होतं. आकाश भूमीला म्हणतो, ठीक आहे, तू शांत हो, आपण याविषयी नको बोलायला, त्यामुळे आणखीन वाद होतील. भूमीला तो मनूबरोबर झोपायला सांगतो आणि अथर्वला म्हणतो, हे भूमीला काय होतंय? अथर्व त्याला समजावून सांगतो, आपण डॉक्टरांशी बोलूया, आता तू हायपर होऊ नको. इकडे रागिनी ही अभिजित आणि पौर्णिमाला सांगते की आता आपला पुढचा प्लॅन आणि यावेळेस कोणतीही हलगर्जी व्हायला नको. आता भूमीसुद्धा तिच्या आईकडे जायला हवी. आपल्याला जर का आपला बळी जाऊ द्यायचा नसेल तर भूमीचा बळी द्यावाच लागेल. पौर्णिमाला हे पटत नाही, पण अभिजित यासाठी तयार असतो. रागिनी अभिजितला विचारते, तू ते सगळं तयार केलं, त्या माणसाला पैसे the less का? अभिजित म्हणतो, अजून नाही दिले. त्यामुळे रागिनी त्याच्यावर खूप चिडते. अशा माणसांना वेळेवर पैसे देऊन टाकायचे, तुला कधी अक्कल येईल? जर आपण यात अडकलो तर मी तुझा बळी देईल, असं रागिनी म्हणते. त्यामुळे अभिजितला मोठा धक्काच बसतो. इकडे मनू आणि भूमी या दोघी झोपलेल्या असतात. त्या भूमीला काय घडलं तेच सगळं आठवत असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी भूमी उशिरा उठते. इकडे रागिनी किचनमध्ये येऊन विचारते, भूमी अजून आली नाही का? माझ्या साड्या लॉन्ड्रीतून नाही आल्या, माझा ज्यूसही तयार झाला नाहीये. तर पौर्णिमा म्हणते, आता तुम्ही त्या भूमीला घरची मालकीण बनवलंय, मग ती अशीच वागणार. ती विसरून गेलीये की ती या घरात नोकर आहे. मानसी चिडून म्हणते, अजूनही ती या घरची मालकीनच आहे. तेवढ्यात भूमी तेथे येते. तेव्हा रागिनी तिच्यावर चिडून म्हणते, माझी खूप कामं राहिली आहेत, ती लवकरात लवकर करायची. भूमी हो म्हणते. तर इकडे आकाशने प्रशांतला बोलवलेलं असतं. प्रशांतकडून त्याने एक फाईल मागवलेली असते आणि तो प्रशांतला पैसे देऊन सांगतो की अजून जेवढे काही पैसे लागतील त्याबद्दल मला सांग, संकोच बाळगू नको. तर प्रशांत हा भूमीच्या भासांबद्दल विचारतो. आकाश म्हणतो, नको काळजी करू, मी डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली आहे, लवकरच आपण भूमीची ट्रीटमेंट सुरू करूया. भूमी रागिणीच्या रूममध्ये कपडे ठेवायला येते. तेवढ्यात तिला दरवाजा उघडा दिसतो आणि यातून तिला कुणीतरी बाहेर आहे असा भास होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की भूमी जेव्हा गच्चीवर जाईल तेव्हा पुन्हा एकदा तिला तिची आई दिसणार आणि तिची आई तिला तिला बोलवते असं वाटणार. तेव्हा भूमी ही चक्क गच्चीच्या कठड्यावर चढणार. खालून सगळेजण पाहत असतील. भूमी ही गच्चीवर उभी आहे हे पाहून आकाशला जबर धक्काच बसेल आणि भूमीचा तोल जाऊन भूमी खाली पडू लागेल. मग आता भूमी गच्चीवरून खाली पडणार का, काय होईल हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत शुभविवाह या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुभविवाह.